नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे. जुलै महिन्याच्या हप्त्याची तारीख सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास मंत्री adititatkare यांनी ही घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे. जुलै महिन्याच्या हप्त्याची तारीख सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास मंत्री adititatkare यांनी जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. मंत्री adititatkare यांनी नेमकं काय म्हटलं ते जाणून घेऊयात. महिला आणि बालविकास मंत्री adititatkare यांनी जुलै महिन्याच्या हप्त्याची घोषणा करताना ट्विट करत म्हटले की, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीचा रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल, अशी माहिती adititatkare यांनी दिली आहे. त्यामुळे आता 8 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. दरम्यान, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. मात्र आता या योजनेमध्ये मोठा घोळ झाल्याचं समोर आलं. तब्बल 26 लाख महिला या योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत, अशी बातमी समोर आली आहे. जर तुम्हाला शंका वाटत असेल की तुमचं नाव अजून योजनेत आहे का किंवा ते वगळण्यात आलंय का, तर घरबसल्या तुम्ही तुमचं नाव ऑनलाईन चेक. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.